सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीपासून काँग्रेस नेते दिलीप माने हे भाजपच्या जवळ गेले आहेत. यामुळे चर्चांना ऊत आला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे माने लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. जर दिलीप माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर दक्षिण सोलापूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊ शकते. माने हे 2029च्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून तिकिटाचे प्रमुख दावेदार ठरू शकतात असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. यामुळे विद्यमान भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या राजकीय भवितव्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. काही राजकीय विश्लेषकांच्या मते भाजप देशमुख यांचं पुनर्वसन सोलापूर लोकसभेच्या तिकिटाद्वारे करू शकतो. अशा परिस्थितीत देशमुख यांना लोकसभेसाठी संधी मिळू शकते, तर माने यांचा विधानसभेचा मार्ग मोकळा होऊ शकतो. एकूणच दिलीप माने यांच्या संभाव्य पक्षांतरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलली जाण्याची शक्यता आहे.